है है सब है अपने पास.
अदानीच्या मोर्चाचं पुढं काय झालं? मनसे प्रवक्ता गजानन काळेंचा ठाकरे गटाला सवाल. बीडमध्ये उबाठाच्या तीनपट कार्यकर्त्यांना महाराष्ट्र सैनिकांनी चोप दिला पाहिजे तो दिला आहे. आमच्याकडे पण पान आणि चुना तयार आहे. आदरणीय राज ठाकरेंनी आदेश दिला तर या उबाठाला मातोश्रीच्या बाहेर फिरू देणार नाही. जिनके घर कांच के होते हैं वो दूसरे पर पत्थर नहीं मारा करते. अदानीच्या मोर्चाचं पुढं काय झालं? मनसे प्रवक्ता गजानन काळे यांचा उबाठाला सवाल. व्याजासहित उबाठाला उत्तर मिळणार, मनसेचा इशारा.
बीडमध्ये उबाठाच्या काही तीनपाट कार्यकर्त्यांनी आदरणीय राजसाहेबांच्या गाडीसमोर गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. आमच्या बीडच्या विद्यार्थी सेनेचा जिल्हाध्यक्ष शैलेश जाधव आणि आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जो चोप द्यायचा तो त्या ठिकाणी दिलेला आहे. पण या माध्यमातून मला उबाठाला सांगायचंय, मस्ती आली आहे का? आमच्याकडे सुद्धा पान आणि चुना तयार आहे. आदरणीय राजसाहेबांनी फक्त आदेश द्यावा, उबाठाला मातोश्रीच्या बाहेर या महाराष्ट्रात महाराष्ट्र सैनिक फिरू देणार नाही. ही कुठली संस्कृती महाराष्ट्रात आपण आणताय? आपण सुद्धा दौरे करणार आहात. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं मारा करते. अदानीच्या मोर्चाचं काय झालं? तुम्ही तर अख्खं पान, सुपारी, चुना सगळाच खाल्लेला आहे. व्याजासह महाराष्ट्र सैनिक निश्चितपणे याचं उत्तर देतील आणि परत करतील आपल्याला. हा इशारा आहे.